पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी. यदुला श्री गुरु दत्त महाराज म्हणू लागलेले आहेत की ज्याचा जो जो गुण मी घेतला तो तो मी गुरु केला, त्याच्यामुळे माझे अगणित गुरु झाले. ते इतके झाले की संपूर्ण जग गुरूंनीच भरलेले आहे असे मला दिसू लागले. ज्यांचा मी गुण घेतला तो सहजच माझा गुरु झाला, पण ज्याच्यातील दोष पाहून त्याचा मी त्याग केला तोही माझा गुरु झाला. याप्रमाणे गुणग्राहकता व दोष त्याग या दोहीतील समान भावाने या दोघाकडेही गुरुचा मान आला. हे राजा, आता तूही असाच विचार करून पहा, म्हणजे तुला हे संपूर्ण जगत गुरुमय दिसेल. अशा रीतीने सावकाश पाहिले असता सारे जगच गुरु दिसते. हे साधन ज्याच्यापाशी असते त्याला परमार्थ प्राप्त होतो. असे विलक्षण वर्णन ऐकून तुला महान आश्चर्य वाटेल. म्हणून श्रेष्ठ म्हणून ज्यांना मी गुरु मानले त्यांच्यापैकी मुख्य मुख्य सांगतो ते तू आता ऐक. माझे सारे गुरु सांगतो, त्यांची संख्या चोवीस आहे. त्यांची नावे मी सांगतो, ती सावधपणाने तू ऐक. पृथ्वी, वायू, आकाश, अग्नी, जल, चंद्र, सूर्य, कपोत, अजगर, समुद्र, पतंग, मधमाशी, हत्ती, भृंगा, हरिण, मासा, पिंगळा नावाची वरांगणा, टिटवी, बालक, कुमारी, बाण करणारा लोहार, सर्प, कोळी व कुंभारीन माशी असे चोवीस गुरु मी केले. पंचवीसावे तत्व जे परब्रह्म ते प्राप्त होण्यासाठी या चोवीस गुरूंची उपासना केली पाहिजे. विवेकाने व आत्मबुद्धीने या गुरूंचे भजन करावे. आत्मज्ञान हृदयात अंकित व्हावे म्हणून आत्मनात्म विचाराने अनेकांना गुरुत्व देऊन आत्महितासाठी त्यास मी गुरु केले. कोणत्या युक्तीने, कोणत्या विचाराने, कोणत्या लक्षणाने कोणाला गुरु केले तो माझा निश्चय तू सविस्तर ऐक. हे निर्मळ निर्मळ विवेक चक्रवर्ती राजराजेश्वरा, ऐक, गुरूंची संख्या जेवढी होती ती मी तुला सांगितली. त्यांच्यापाशी घेण्यासारखे जे जे गुण होते ते ते मी आपल्या युक्तीने शिकलो आणि नंतर विकल्पाची भ्रांती सोडून आत्मस्थितीला पोहोचलो. नहुष राजाचा पुत्र ययाती, ययातीचा पुत्र यदू, या वंशपरंपरेने यदूला नाहुषनंदन असे म्हणतात. म्हणून अवधूत म्हणू लागलेले आहेत, हे नाहुष पुत्रा, हे पुरुष सिंहा, आता गुरूंची लक्षणे सांगतो, तर हे चतुरा ती तू श्रवण कर. ज्या गुरुचा घेण्यासारखा गुण होता तो मी निश्चयाने शिकलो. ते गुण कोणते हे सविस्तर सांगतो, ते सावधपणाने ऐक. ते गुरूंचे लक्षण ऐकण्यासाठी यदूने साऱ्या अंगाचे कान केले आणि अर्थाकडे चित्त देऊन लक्षपूर्वक ऐकू लागला. शब्द मागे टाकून तो शब्दांच्या अर्थामध्ये शिरत होता. सर्व विकल्प सोडून नम्र झालेला तो यदू राजा जो जो विषय ऐकत गेला तो तो स्वतःच झाला. परमार्थामध्ये शांती ही मुख्य आहे. साधकाच्या अंगी ती अवश्य असली पाहिजे. म्हणून प्रारंभी मी शांती करता पृथ्वीला गुरु केले. पृथ्वी ही तीन प्रकाराने गुरु आहे. पर्वत, वृक्ष व भूमी या तिन्ही गुण आपल्या ठिकाणी धारण करते. त्यामुळे पृथ्वीला गुरुपणा प्राप्त झाला आहे. आंतरनिग्रह करणे ही शांती, बाह्य इंद्रिय निग्रह तो दम आहे आणि द्वंद्व सहिष्णुता म्हणजे ह्या दोहोंना सहन करणे ही क्षमा होय. शांती संपादन करण्यासाठी मी पृथ्वीला गुरु केले. अनेक प्राणी पृथ्वीला माझी माझी म्हणून झोंबत असतात आणि आपल्या वृत्तीप्रमाणे व्यवहाराप्रमाणे तिचे अनेक प्रकारे तुकडे तुकडे करीत असतात. परंतु त्या जीवाचे निरनिराळे व्यापार व्यवहार पृथ्वी चालवीत असते व आपले एकात्मत्व न सोडता ती सर्वदा अखंड राहते. त्याचप्रमाणे योग्याचे लक्षण असते. त्याने कर्मे जरी भिन्न भिन्न केली तरी त्याची वृत्ती सदा एकरूपच असावी. देहाच्या गती प्रारब्धाच्या अनुसरून असतात आणि जीव हेही प्रारब्धाप्रमाणे वागत असतात. हे लक्षात आणून प्रत्येक भूतात आत्मा भरलेला आहे असे तो साधक सांगतो. त्याला द्वंद्वाची बाधा होत नाही. प्राण्याने पृथ्वीची पूजा केली किंवा पृथ्वीवरती घाण करून तिला त्रास दिला तरी त्याचा हर्ष विषाद न मानता ती आपली क्षमा ढळू देत नाही.
सर्व भूते पृथ्वीवरती उत्पन्न झाले आहेत. त्याने तिची पूजा केली किंवा तिला गांजले तरी ऐक्याने द्वंद्व भावाला मुकलेली ती आत्मरूपाने निश्चल राहते. त्याचप्रमाणे योगीही भिन्न भिन्न प्रकारच्या स्वभावाला भीत नाहीत. सर्व भूतामध्ये त्यांची आत्मभावना असल्यामुळे विषयाच्या ठिकाणी त्यांचा समभाव असतो. हे राजा, आता तुला पृथ्वीची आणखी एक शांती सांगतो, ती ऐक. ती शांती साधू संतांनी धरल्यामुळे ते भगवत भक्तीला प्राप्त झाले. पृथ्वीवर अग्नी पेटवून तिला जाळले, नांगर फिरवून तिची फाळणी केली, तिला पायाने तुडविले किंवा भूताने तिला तोडले व झाडले तर पृथ्वी त्याचे हे सर्व अपराध मनात न आणता उलट सर्व प्राणी मात्रावर प्रसन्न होते व नाना प्रकारचे धान्य पिकवून प्राणीमात्राला तृप्त करते. अशा प्रकारच्या आत्मशांतीसाठी मी पृथ्वीला गुरु केले. हे भाग्यवंत राजा, अशी शांतीची अपूर्व महती आहे. एखाद्याने दुसऱ्याचा अपराध केला आणि दुसऱ्याने तो मुकाटाने सहन करून घेतला, परंतु इतक्याने त्याला शांत म्हणवत नाही, कारण त्याने अपराध्याची उपेक्षा केलेली असते एवढेच. ऊस मोडतो त्याला गोड लागतो, त्याला छेदणारे शस्त्रही तो गोड करतो आणि त्याला पिळले कडविले म्हणजे त्या उपकार करणाऱ्यास तर तो जास्तच चव देतो. दुसऱ्याने केलेला अपराध सहन करून त्याचे हित करून लागायचे हीच जगातील खरी खरी निर्द्वंद्व शांती आहे. आपण अपराध सहन करून उलट त्या अपकार करणाऱ्यावर उपकार करणे हे पृथ्वीपासून शिकलो व परोपकारास प्रवृत्त झालो. पृथ्वीपासून झालेल्या पर्वतांनी नाही मी गुरु केले आणि त्यांच्यापासून जे जे शिकलो तेही आता ऐक. रत्नादी पदार्थाचा पर्वत जो संग्रह करून ठेवतो तो केवळ परोपकाराकरता असतो. गवत असेल, पाणी असेल आणि दुसरे अनेक पदार्थ तो केवळ पर उपकारासाठी बाळगतो. तो कोणाला या म्हणत नाहीत व नकोही म्हणत नाहीत. तो कोणाला उठवून बाहेर घालवित नाही, तर याचकाच्या इच्छेप्रमाणे त्याच्यावरती उपकार करीत असतो. ग्रीष्म ऋतूच्या शेवटी त्याच्यावरील तृणधान्य वगैरे सर्व संपते, पण पर्वत देण्यास कधीही माघार घेत नाही. म्हणून परमेश्वर मेघदृष्टीने त्याला समृद्ध करीत असतो.
दाता जो जो उत्साहाने देऊ लागतो तो तो जगन्नाथ त्याला पुरवठा करीत असतो. मनात विकल्प ठेवला तरी अच्युत भगवान अनिवार्य देत असतो. संशयी लोकांना भगवान खराखुरा दाता आहे हे पटत नाही, म्हणून त्यांना दारिद्र्य भोगावे लागते. याप्रमाणे पर्वताची उत्पत्ती केवळ एका परोपकारासाठी असते. परोपकारावाचून दुसरी कल्पनाही त्याच्या मनामध्ये नसते. साधकामध्ये या पर्वतासारखी उदारता असावी. काया वाचा मनाने सतत देत असताना सदैव मन प्रसन्न असावे. सर्व व्यवहार करत असताना सर्वावर सतत उपकार करावे. कोट्यावधी लाभावर लात मारून परोपकार करण्याविषयी नेहमी तयार असावे. साधक हा परमार्थाच्या आशेने प्रत्यक्ष स्वार्थ सोडून अवघड परोपकार करावयास तयार होतो व परोपकारात देह कष्टवितो. मूर्तिमंत उपकारच जन्मावा किंवा परोपकारानेच अवतार घ्यावा, त्याप्रमाणे हा जन्म उपकारी झाला व सराव सर्वावर सदोदित उपकार करू लागला. ऊस जसा आपल्या अंगच्या गोड गुणाने सर्वावर उपकार करतो, त्याप्रमाणे योगी संसारात राहून आपल्या गोड वर्तनाने सदैव उपकार करीत असतो. पर्वतातून जसे नैसर्गिक झरे प्रकट होत असतात, तशी योगाला उपकाराचे पाझर फुटतात व ते सतत वाहत असतात, कधी आटत नसतात. तो सर्व जग उपकारांनी बद्ध करून ठेवतो. एखादा कृपण वृत्तीची संगत सोडून पर्वत एकांतात उपकार करू लागतो आणि धैर्यवृत्तीच्या निर्धाराने तो उपकाराची साक्षात मूर्तीच बनून राहतो. खरोखरच परोपकारासाठीच मी पर्वताला गुरु केले. आता वृक्षापासून काय शिकण्यासारखे असते ते ऐक. सर्वांगाने सर्वतोपरी सर्व काल आणि सर्वत्र सर्वाच्या पराधीनतेत असावे हेच मी वृक्षापासून शिकलो. वृक्ष ज्याने लावलेला असतो त्याला तो अधीन असतो असे नाही, तर त्याला तोडायला जो तयार होतो त्याच्याही तो अधीन असतो. त्याप्रमाणे योग्याला पालखीत बसवले तर तो त्याच्या अधीन होतो आणि कोणी सुळावर द्यायला चालविले तर तो त्याच्याही आज्ञेत वागत असतो. देहावरील अहंता सोडल्यामुळे योग्याला पराधीनता आलेली असते. विश्व हे सर्वतोपरी माझाच आत्मा आहे असे समजून सर्वांच्या बोलण्याप्रमाणे तो वागतो. सारे आहे ते मीच आहे असे समजून तो साधक बाधकाकडे लक्ष देत नाही व त्याच्या आज्ञेत राहून संतोषाने वागत असतो. सुख दुःख प्रारब्धाच्या अधीन आहे असे जाणून सर्व लोक हाच आपला आत्मा आहे हे समजून तो पराधीन होऊन वागत असतो. सर्व लोकांमध्ये आत्मा आहे असे पाहू लागल्याबरोबर पराधीनता सहज प्राप्त होते. ही परात्परता खरोखर वृक्षापासून मी शिकलो. अतिथी पूजन हे आणखी एक लक्षण मी वृक्षापासून शिकलो. ते लक्षण तू ऐक असं दत्त महाराज यदुराजाला बोलू लागलेले आहेत. वृक्षाच्या जवळ कोणी अतिथी आला तर त्याला तो कधीच विनमुख करत नाहीत. पान, फळ, फूल, सावली, साल, लाकूड यातील काहीतरी तो देत असतो. झाडाची जोपासना करणारा व त्याच्या मुळावरती घाव घालणारा या दोघांनाही तो सारखीच फळे फुले देऊन संतुष्ट करतो. त्याप्रमाणे वृक्ष हा मुळासह आपला सर्व देह याचकांना वाहून सार्थकी लावतो. त्याप्रमाणे साधूही आपले तन, मन, धन व शब्द ही सर्वच अतिथीला प्रेमाने अर्पण करून संतुष्ट करतो. अतिथीला विन्मुख पाठवायचे नाही हाच साधूचा अलौकिक गुण असतो. तो अतिथीला अन्न, द्रव्य व पाणी इत्यादी गोष्टी आनंदाने देत असतो. याचक मागावयास आला असता त्याची कामना पूर्ण करण्यासाठी सर्वस्व जरी गेले तरी त्याला विन्मुख करावायचे नाही. हे मी विवेकाने, आत्मबुद्धीने वृक्षापासून शिकलो आणि त्याच्यामुळे पृथ्वी ही माझी पहिली गुरु झाली असं दत्त महाराज यदुराजाला सांगू लागले. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.